Audio Jungle.
अनेक क्लिप्स आपण त्यांच्या पाहिले असतील की आता मुंबईत खड्डे पडणार नाहीत, आम्ही असं केलं, तसं केलं, अमुक केलं, तमुक केलेलं आहे. पण स्वतः जे खातं गेले सहा वर्ष त्यांच्याकडे आहे, नगरविकास खातं असेल, घटनाबाह्य मुख्यमंत्री राहिलेले आहेत, कल्याण डोंबिवलीचं दहा वर्ष पालकमंत्री आहे, खासदारकी स्वतःकडे आहे, महानगरपालिका स्वतःच्या खिशात येऊन मुंबईच्या रस्त्यांचे हाल असतील, कल्याणचे हाल असतील, डोंबिवलीचे हाल असतील, ठाण्याच्या रस्त्याचे हाल असतील, आपण सर्वत्र पाहताय. आणि परवा वसई विरारचे काल जो प्रकार झाला, मुख्यमंत्र्यांना आयुक्तांना फोन करायला लागला आणि ती बातमी न्यूजवर यायला लागली, म्हणजे न्यूजला सांगायला लागलं. सहजासहजी आपण पाहिलं असेल तर मुख्यमंत्री कुठच्याही अधिकाऱ्यावर बोलले तरी हे बातम्यांमध्ये येत नाही. कुठे ना कुठेतरी भाजपला पण मिंदेंचे हे घोटाळे अडचणीत आणतायत का हा एक विचार आहे. पण ह्याच भाजपनी गेले दोन वर्ष मिंदेंना पाठिंबा देऊन आणि स्वतःकडे ठेवून मांडीला मांडी लावून घोटाळे केलेले आहेत. मुख्य गोष्ट हीच आहे की मुंबईच्या रस्त्यांचे हाल हे गेल्या दोन वर्षात जे घोटाळे झालेले आहेत ह्याच महायुती सरकारकडून त्याचमुळे झालेले आहेत.
जे रस्त्यांचे खड्डे रस्त्यांचे जे खड्डे आहेत ते आता सर्व मुंबई महानगरपालिका बुजवले जाणार आहेत.
मग मला तुम्ही सांगा, गेले सहा महिन्यांमध्ये जे काही पॅचवर्क झालेले आहे, वाकोला फ्लावर आपण जाऊन पहा, जिथे जिथे पॅचवर्क झालेलं आहे ते बुजवले जात आहेत, पण खड्डे पडलेच कसे? विक्रोळी फ्लायओव्हर पाणी तुंबलं कसं? गोखले पुलाचं जे काही घोटाळा झाला होता की घोळ पण झाला होता, पाच हजार रुपये दंड लावलाय. म्हणजे एका बाजूला तुम्ही सांगताय गणपती मंडळांनी जर खड्डा टा-, पाडला कुठे चुकून तर पंधरा हजार रुपये दंड, पण रस्त्याच्या कॉन्ट्रॅक्टरनी रस्ताच चुकवला आणि सहा फुटाचं अंतर ठेवलं एका दोन पुलांच्या मध्ये तर पाच हजार रुपये दंड. हे फक्त भाजपच्या कारभारात होऊ शकतं. महापालिका असेल किंवा एम एम आर डी असेल, M S R D C असेल, ह्याचे मंत्री कोण आहेत आता? एकनाथ मिंदे आहेत. नगरविकास खातं कोणाकडे? तर एकाच व्यक्तीकडे सगळे आता बोट दाखवत आहेत की ह्यांच्या घोटाळ्यामुळेच मुंबईकरांचे हाल झाले, ठाणेकरांचे हाल झालेत, कल्याण डोंबिवलीकरांचे हाल झालेत. मला वाटतं त्यांनी मोठ्या साहेबांवर, आदरणीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंवर टीका करणं हे कितपत योग्य आहे हे त्यांना जनता सांगेलच. कदाचित आता वरिष्ठ त्यांच्या पक्षामध्ये राहिले नाहीत ज्यांना माझ्या आजोबांबद्दल आपुलकी होती किंवा शिवसेनेबद्दल आपुलकी होती, नाहीतर त्यांनी पक्ष फोडू दिला नसता. पण एक महत्वाचं आहे, जेव्हा जावेद मियांदाद मातोश्री इथे आले होते, मी देखील तिथे होतो आणि तिथे मला हे आठवतं की माझ्या आजोबांनी ठणकावून सांगितलं होतं की जोपर्यंत पाकिस्तानमधून पाकिस्तानमधून अतिरेकी हमले थांबत नाहीत तोपर्यंत आम्ही क्रिकेट तुमच्याबरोबर खेळू शकत नाही. हे सा-, ठणकून सांगण्याची हिंमत माझ्या आजोबांमध्ये होती, मातोश्रीमध्ये येऊन त्यांनी सांगितलं होतं. पण दुसरीकडे आपण पाहतोय कोणीतरी जाऊन नवाज शरीफचा केक कापून केक खाऊन आले होते आणि बिर्याणी खाऊन आले होते. हे पण कोण होते हे फडणवीस साहेबांनी सांगावं आम्हाला.
आणि दुर्दैव हे आहे आज की जे सांगतात की आमच्या रगोरगोमध्ये सिंदूर आहे, जे आता सिंदूर, ऑपरेशन सिंदूर बिहारमध्ये निवडणुकांमध्ये राजकीय दृष्टिकोनातून वापरतील, तेच लोक आपण पाहत आहेत की त्यांनी आता परवानगी दिली बीसीसीआयला जाऊन तिथे क्रिकेट खेळण्यासाठी. दोन्ही गोष्टी आहेत. बीसीसीआय जे सांगते की तुम्हाला ऑलिम्पिकचे कायदे बघायला पाहिजेत, जागतिक कर्टसी पाहायला पाहिजे. अहो, हेच ऑलिम्पिकचे कायदे आणि हेच जागतिक कर्टसी जर तुम्ही पाहिली तर हॉकीवर पण लागू होते. तरी देखील पाकिस्तान सांगते की आम्ही तुमच्यासोबत हॉकी खेळणार नाही. पाकिस्ताननी बॉयकॉट केलंय, पण आमच्या देशातल्या देशभक्त पार्टी किंवा दुसऱ्यांना जे सर्टिफिकेट देतात की तुम्ही पाकिस्तानला जा, तुम्ही पाकिस्तानला जा, ते जाऊन उत्सुक आहेत, कारण बीसीसीआयला जे पैसे मिळतात ती पैशाची लालच यांना भारी पडते. सरप्राईजसाठी तुम्ही थांबा, मी कशाला सरप्राईज फोडू होतं. बिल्कुल, जावेद मियांदाद जब मातोश्री पे आए थे तब मेरे दादाजी यानी स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे ने कहा था कि जब तक पाकिस्तान से आतंकवादी कार्रवाई देश पे हमारे होती है तब तक हम आपसे क्रिकेट नहीं खेलेंगे और खेलने देंगे नहीं. लेकिन फडणवीस साहब ये भी बताए कि पाकिस्तान जाके नवाज शरीफ का केक किसने काटा था और बिरयानी किसने खाई थी.
मुंबई में
और आज ये मैं कहना चाहता हूं कि जो कहते हैं कि हमारे रगों में सिंदूर है, वो ये भी हमें बता दे कि वो जाके अभी पाकिस्तान के साथ क्यों क्रिकेट खेलने की कोशिश कर रहे हैं. बिल्कुल नहीं. तो जो जो आतंकवादी हमले में मारे गए, जो हिंदू थे, जो भारतीय नागरिक थे, वो क्या आम आदमी नहीं थे? क्या वो ऐसे इंसान नहीं थे? वो उनका क्या पाप था कि उनको आतंकवादियों ने मारा? वो कौन से राजनीति में थे? और आप पे विश्वास रख के वो गए थे कि पहलगाम सुरक्षित हुआ है. पॉटहोल्स की समस्या एक ही व्यक्ति के कारण है, फेकनाथ मिंदे. पिछले दो ढाई साल से हम चिल्ला चिल्ला के बता रहे हैं, हमने उनका स्कैम एक्सपोज किया है. पहला स्कैम था छह हज़ार अस्सी करोड़ का, दूसरा स्कैम छह हज़ार करोड़ का था. दोनों स्कैम आप देख रहे हो मुंबई में उन्होंने किए, पांच कॉन्ट्रैक्टरों के साथ किए. खुद के पास पिछले पाँच छः सालों से नगर विकास खाता है और इसी को भाजपा ने सपोर्ट किया था. उन्हीं के पास गए दस साल से गार्डियन मिनिस्ट्री है कल्याण डोंबिवली और थाने की, भाजपा ने सपोर्ट किया था. तो यही बात है कि भाजपा के सपोर्ट के बिना ये स्कैम होते नहीं थे. और आज जो मुंबई की हालत हुई है, रास्तों की हो, गड्ढों की हो, वो भाजपा प्रणीत खोके सरकार की है.
वोट चोरी का मामला कल वोट चोरी, एक मिनिट.
उद्या तुम्ही धारावीमध्ये तुम्ही उद्या धारावीमध्ये मेळाव्यासाठी जाणार.
अदानी समूहाकडून सगळीकडे असं सगळं काही खाऊ वाटप सरकारमध्ये खूप होतो, पण आम्ही पापाच्या पैशाला हात लावत नाही, हे धारावीने दाखवलेलं आहे. मुझे लगता है कल सुप्रीम कोर्ट ने भी एक आदेश दिया है चुनाव आयोग को कि आधार कार्ड को लेजिटिमेट पकड़ा जाए. वोट चोरी चुनाव आयोग ने कैसी की है ये हमने एक्सपोज किया है, भाजपा ने कैसी की है ये हमने एक्सपोज किया है. और सिर्फ देश में नहीं, दुनिया भर अभी हमें पता चला है, दुनिया जानती है कि हमारे देश का चुनाव आयोग फ्री अँड फेअर इलेक्शन होने नहीं देता. आमचं जी भूमिका आहे ती स्पष्ट आहे आणि ही भूमिका आम्ही आधी वारंवार सांगितलेली आहे. स्ट्रीट डॉग्स के बारे में जो पहले सुनवाई हुई थी, सुओ मोटो हुई थी, थोड़ी हैरानी इसी पे होती है कि स्ट्रीट डॉग्स की सुनवाई सुओ मोटो हो जाती है, लेकिन तीन साल से हमें डेट नहीं मिल रही है. हम तो कॉन्स्टिट्यूशनल केस है, तो ये थोड़ी हैरानी की बात है. Justice delayed is justice denied.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.